नुकतंच 2-4 दिवसापूर्वी मनोजदादा जरांगे पाटील यांनी आपलं उपोषण स्थगित केलं. यापूर्वी देखील प्रत्येक वेळा उपोषण मागे घेत असताना त्यांनी उपोषण समाप्त करण्याची घोषणा कधीच केलेली नाही. अगदी त्याचप्रमाणे आत्ता देखील उपोषण स्थगित करण्याची घोषणा त्यांनी केली आहे. याचा अर्थ असा आहे की ते म्हणत आहेत त्या पद्धतीनं मराठा समाजाच्या मागण्या मान्य होण्यासाठीची त्यांची उमेद अजूनही कायम आहे. पण विधानसभेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. पाटलांनी निवडणुकीवर प्रभाव टाकण्याचे सर्वतोपरी प्रयत्न करून समाजाला न्याय देण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. त्यातून बऱ्याच गोष्टी मिळाल्या, पण काही अजून बाकी पण आहेत. पण आता एकदा vidhansabha निवडणूक होऊन गेल्यानंतर जरांगे पाटलांच्या आंदोलनाला पुन्हा पहिल्या इतकी धार येणार नाही हे मात्र निश्चित आहे. गेल्या वर्षभरापासून संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिलेला हा लढवय्या नेता आणि त्याचं आंदोलन हे पुन्हा पाहायला मिळेल का, याची शक्यता आहे का? त्यांनी आंदोलन जरी केलं तरी त्याला आता प्रतिसाद तितका मिळणार आहे का? येणार सरकार कोणतं असेल आणि त्याचा म्हणजे त्या आंदोलनाला ते सरकार किती गांभीर्याने घेणार आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमधून शोधण्याचा प्रयत्न करू. नमस्कार, मी सुभाष धस, तुम्ही पाहत आहात Janprabodhan. सतत उपोषण केल्यामुळं मनोज दादा जरांगे यांची तब्येत यावेळी खूप खालावलेली आहे. समाजाच्या प्रती त्यांची प्राण अर्पण करण्याची तयारी आणि मराठा समाजामध्ये त्यांनी निर्माण केलेली नवचेतना महाराष्ट्राची जनता कधीही विसरणार नाही आहे. लवकरात लवकर त्यांची प्रकृती बरी हो आणि समाजसेवेमध्ये ते दाखल होत अशी आपण कामना करूया. विषय असा आहे की जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखालील आंदोलनाचं आता पुढे काय होणार आहे? आपण त्यांचं पहिलं आंदोलन आठवू, ज्या आंदोलनामध्ये उपोषण सोडवण्यासाठी थेट महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आले होते. या आंदोलनाला sharadpawar साहेब, rajthackery, छत्रपती udayanraje भोसले, महाराष्ट्रातल्या मंत्रिमंडळातील अनेक मंत्री अशा अनेक दिग्गजांनी मनोजदादा जरांगे यांची उपोषण स्थळी येऊन भेट घेतली होती. तत्कालीन आमदार, खासदार वगैरे वगैरे यांची तर संख्या फार मोठी होती. त्या तुलनेमध्ये दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या उपोषणाच्या वेळी त्यांना भेट देणाऱ्या VIPची संख्या देखील कमी कमी होत गेली आणि सरकारकडून देखील त्यांना मिळणारा जो प्रतिसाद होता तो देखील कमी कमी होत गेला. अगदी सहाव्या उपोषणाचं बोलायचं तर नाव घ्यावं असं महाराष्ट्रातील कोणत्याही राजकीय पक्षाचा नेता त्यांना भेटायला आलेला नव्हता. या आंदोलनाच्या वेळी सरकारनं जणू काही ठरवूनच घेतलं होतं की जे व्हायचं ते होईल, परंतु आंदोलनाकडे गांभीर्यानं पाहायचं नाही.
आंदोलनाच्या पूर्वीच काही सरकारी आंदोलनं देखील करण्यात आली आणि त्यामुळं जरांगे पाटील उपोषणाला बसलेले असताना महाराष्ट्रामध्ये इतकी उपोषणं चालू होती की कोण कोणत्या उपोषणकर्त्याचं समाधान करावं याबाबत संभ्रम होईल असं ते वातावरण होतं. संभाजीनगरमध्ये एक तरुणी उपोषण करत होती. लक्ष्मण हाके सर आंतरवली सराटीमध्ये येऊन बसले. पंढरपूरमध्ये धनगर समाजाचे 6 जण ST आरक्षणाचा हट्ट धरून उपोषणाला बसले होते. बार्शीमध्ये राजेंद्र राऊत यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन सुरू होतं. हा उपोषणाचा इतका बाजार भरला की जरांगे पाटलाच्या उपोषणाला गांभीर्यानं कोणी घेईल अशी परिस्थिती राहिलेली नव्हती. या उपोषणामध्ये जरांगे यांनी कोणतीही कसर सोडली नाही. त्यांची प्रकृती कमालीची अस्वस्थ आणि अस्थिर झालेली असताना सुद्धा त्यांनी उपचाराला नकार देत स्वतःच्या प्राणांची बाजी लावली. पण हे सगळं होत असताना सरकार उघड्या डोळ्यांनी पाहत होतं. जणू काय पाटलांचं काहीही झालं तरी देणं घेणं नाही अशीच त्यांची भूमिका होती. हे पाटलांच्या लक्षात आलं नसेल असं नाही. त्यामुळं त्यांनी जनतेचा आग्रह आणि न्यायालयाच्या सूचना या दोन गोष्टी सांगत उपोषण स्थगित करण्याचा, म्हणजे आपण उपोषण स्थगित करत आहोत अशी घोषणा केली. जरांगे पाटील हे या अर्थानं सरकारला पुरून उरले आहेत असंच आपल्याला म्हणता येतं. उपोषण करून काहीही पदरात पडलेलं नसताना, कोणताही लेखी कागद सरकारकडून आलेला नसताना, कोणताही मंत्री भेटायला शिष्टाई करायला आलेला नसताना जर पाटलांनी अहंकारानं उपोषण चालू ठेवलं असतं तर त्यांचं काय झालं असतं तर त्याची आपण कल्पना करू शकत नाही. त्यामुळं त्यांनी अचानकपणे उपोषण स्थगित करून टायगर अभी जिंदा है असाच संदेश सरकारला दिलेला आहे. आता हा उपोषण करणारा टायगर जिंदा जरी असला तरी हे उपोषण हा मराठा समाजाच्या OBC मधून आरक्षणाचा शेवटचा प्रयत्न होता असंच काही जण म्हणत आहेत. कारण महायुती किंवा महाविकास आघाडी या दोन प्रमुख आघाड्यांनी मराठा समाजाला OBC मधून आरक्षण देता येऊ शकतं असं कधीही म्हटलेलं नाही आहे आणि दोन्हीपैकी एकच आघाडी सत्तेवर येणार आहे हे पण निश्चित आहे. पण सरकार स्थापन झाल्यानंतर त्यांना मतांसाठी या आंदोलकांना ब्लॅकमेल करणं शक्य होणार नाही आहे आणि त्यामुळं पुढील किमान 4 वर्ष मराठा आंदोलनामध्ये कोणत्याही प्रकारचा जोर राहणार नाही. त्यामुळं आता हे आंदोलन इथंच संपलं आहे अशा प्रकारची चर्चा देखील काही जणांकडून सुरू आहे. जरांगे पाटलांनी देखील आपल्या आंदोलनामुळं लाखो OBC प्रमाणपत्र मिळाली, मुलींना मोफत शिक्षण मिळालं असं म्हणत जणू काही आंदोलनाचा जवळजवळ समारोपच केलेला आहे. अर्थात दवाखान्यातून बाहेर आल्यानंतर पाटील काय भूमिका घेतील याबद्दल आपण कोणीही खात्रीनं काही सांगू शकत नाही. पण आज तरी पाटलांचं आंदोलन स्थगित करण्यामागे युतीचं सरकार यशस्वी झालं असंच म्हणावं लागेल.
पाटलांचा एकंदरीत स्वभाव पाहता पाटील विधानसभेच्या निवडणुकीमध्ये गप्प बसतील असं काही म्हणता येणार नाही. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं पाटलांचा फायदा महाविकास आघाडीला झाला त्याच पद्धतीनं जर एखाद्या आघाडीला त्यांच्या राजकीय भूमिकेमुळे फायदा झाला तर समोरच्या पक्षाच्या डोळ्यावर पाटील येणारच. त्यामुळं निवडणुकीनंतरचा काळ पाटलांना सोपा असणार नाही हे निश्चित आहे. सार्वजनिक जीवनामध्ये रिस्क तर घ्यावीच लागते. त्यातच तिसऱ्या आघाडीचे छत्रपती संभाजीराजे, आमदार बच्चू कडू यांना जरांगे पाटलांकडून अपेक्षा आहेत. त्यांच्या आघाडीमध्ये जर जरांगे पाटील सामील झाले तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आश्चर्यजनक निकाल येऊ शकतात. पण एकदा जरांगे पाटलांनी निवडणुका लढवल्या की मग त्यांच्या आंदोलनाची धार पूर्वी इतकी तीव्र कधीच असणार नाही. त्यांच्यावर आरोप करणं कोणालाही सहज शक्य होईल आणि त्यातून मराठा एकसंघ राहणं हे खूप कठीण जाणार आहे. त्यामुळं पाटलांनी जर राजकीय भूमिका घेतली तर पाटलांची ताकद कमी होईल असंच आपल्याला म्हणावं लागतं. जर पाटलांनी राजकीय भूमिका घेतलीच नाही आणि नुसती लोकसभेसारखी पाडापाडी करत गेले तर महायुती सरकार केंद्रामध्ये सत्तेत असलेला पक्ष ते आपल्या विरोधात घेऊन बसतील. लोकसभेमध्ये बऱ्याच गोष्टी वरच्या स्तरावर असतात, परंतु विधानसभेमध्ये मात्र ही लढाई फार स्थानिक पातळीवर येते. त्यामुळं महायुतीतील मराठा समाजाचे प्रस्थापित नेते याकडे कसं पाहतात याचाही अंदाज करणं आज कठीण आहे. पाटील काहीही न करता जर शांत बसले तर पाटील हरले, त्यांचं काही खरं नाही अशा प्रकारच्या अफवा उठवल्या जातील. त्यातच obc समाजाचे नेते, त्यांचे आंदोलक, जरांगे पाटील यांचे सर्व विरोधक हे पाटलांची खिल्ली उडवतील. अशा स्थितीमध्ये संयम ठेवून पाटलांना म्हणजे संयम ठेवणं पाटलांना किती जमेल याचा अंदाज आपल्याला लावता येऊ शकत नाही. एकूणच काय तर पाटील तटस्थ राहिले किंवा पाटलांनी पाडापाडी केली किंवा पाटलांनी राजकारणात उडी घेतली, या तिन्ही परिस्थितीमध्ये जे काही बरं वाईट होणार आहे ते जरांगे पाटलांचंच होणार आहे. या तीनही परिस्थितीमध्ये मराठा समाजाच्या पदरात मात्र OBCचं आरक्षण पडणार नाही हे निश्चित आहे. त्यामुळे आता या समाजाला OBCतून आरक्षण मिळवायची आशा सोडून द्यावी लागेल अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होईल का? ज्या करोडो मराठ्यांनी मी OBCतून आरक्षण मिळवून देणार या पाटलांच्या घोषणेवर विश्वास ठेवून जीव ओतून आंदोलनामध्ये सहभाग घेतला, प्रसंगी नुकसान सहन केलं, त्यांना काय वाटेल? पुढील आंदोलन उभं राहत असताना या बाबीचा परिणाम होईल का? याबाबतही खरं म्हणजे चर्चा व्हायला हव्या आहेत. काहीही असो, विधानसभेपुरता मराठा आंदोलनावर पडदा पडलेलाच आहे. आता फक्त विधानसभेमध्ये पाटलांची भूमिका काय एवढाच प्रश्न बाकी आहे. एकदा विधानसभेमध्ये पाटलांची भूमिका जाहीर झाली की पाटलांचा प्रभाव झटक्यात कमी होईल अशा पद्धतीची आशा काही लोक बाळगून आहेत. पाटलांनी विधानसभेमध्ये काय भूमिका घ्यावी ते कोणती भूमिका घेऊ शकतात, समाजाच्या काय हिताचं राहील, याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्की कॉमेंट करून कळवा. व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.